आज विधान परिषद सभागृहामध्ये सभागृहाचे सन्माननीय ज्येष्ठ सदस्य प्रवीण दरेकर साहेबांनी, प्रसाद लाड साहेबांनी एक अत्यंत महत्वाचा विषय हा सभागृहासमोर मांडला, निदर्शनाला आणला. तत्कालीन काही पोलीस अधिकाऱ्यांनी त्यावेळचे माननीय विरोधी पक्षनेते DEVENDRA FADNAVIS साहेब आणि महाविकास आघाडी सरकारमधले नगरविकास खात्याचे मंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांना काही खोट्या प्रकरणांमध्ये कसं गोवता येईल या संदर्भातला एक पेनड्राईव्ह, त्याची व्हिडिओ क्लिप, ऑडिओ क्लिप ही सभागृहामध्ये दाखवली आणि ती सभागृहाच्या माननीय सभापतींच्याकडे या ठिकाणी दिलेली आहे. या चर्चेमध्ये काही स्टेटमेंट त्यांनी वाचून दाखवले, त्यांच्याकडे जे कागदपत्र उपलब्ध होती ते स्टेटमेंट जर पाहिले, ते जर त्यांनी वाचलेलं मी स्वतः सभागृहामध्ये होतो. अत्यंत अश्लील अशा पद्धतीच्या भाषेत एक वरिष्ठ अधिकारी बोलतानाच जबाब त्या ठिकाणी आहे आणि फडणवीस साहेबांना, शिंदे साहेबांना त्याच्यामध्ये अडकवायचं आहे, गुंतवायचं आहे अशा पद्धतीचं एक कट हा तिथं रचला जात होता असं त्या संपूर्ण चर्चेमध्ये आलं. सरकार म्हणून आमचं स्पष्ट मत झालं की एखादा एसीपी दर्जाचा, डीसीपी दर्जाचा अधिकारी एवढं धाडस करू शकत नाही स्वतःहून. त्याला कुणीतरी त्यांनी नाव त्यावेळी घेतलं तत्कालीन डीजी पांडेंचं, पण डीजी सुद्धा कोणाच्या तरी सांगण्यावरूनच हे करणार आहे, स्वतः त्याच्या मनानं करू शकणार नाही असं सरकारचं मत झालं. आणि सरकारच्या वतीनं आज सिनियर IPS अधिकाऱ्याच्या अध्यक्षतेखाली एक SIT गठीत करायचा निर्णय आम्ही सभागृहामध्ये जाहीर केलेला आहे. आणि त्या SIT मध्ये, SITच्या चौकशीमध्ये आज सभागृहात उपस्थित झालेले मुद्दे आणि या उपर समजा काही सन्मान्य आमदार महोदयांना किंवा कुणाला त्या SIT कडे काय अधिकची माहिती त्यांच्याकडे असेल ती द्यायची असेल तर ती देण्याची सुद्धा तरतूद त्या SIT मध्ये ठेवली जाईल. आणि तातडीनं SITचा अहवाल प्राप्त करून जे कोणी त्या चौकशी अहवालामध्ये आढळून येतील, दोषी आढळून येतील, त्यांच्यावर त्या अहवालानुसार कडक कारवाई करण्याची घोषणा शासनाच्या वतीनं सभागृहामध्ये आज या ठिकाणी केलेली आहे.
देसाई साहेब, फडणवीसांच्या काळात एक पेनड्राईव्ह बॉम्ब निघाला होता, आता हा दुसरा पेनड्राईव्ह बॉम्ब. उद्धव ठाकरेंच्या काळात संजय पांडे पोलीस आयुक्त होते. हे कट असला
आयुक्त नाही, महासंचालक.
महासंचालक.
माफ करा. कोण घडवून आणतं, याच्या मागे कोण मास्टर माइंड आहे असं वाटतंय?
मी सभागृहामध्ये सुद्धा ते सांगितलं की याच्या मुळाशी गेलं पाहिजे. या छोट्या अधिकाऱ्यांच्या कठपुतळ्यांना कोण हलवत होतं हे शोधलं पाहिजे. हे सरकारच्या वतीनं आम्ही सभागृहामध्ये सांगितलेलं आहे. आणि म्हणून वरिष्ठ IPS दर्जाच्या अधिकाऱ्याची अध्यक्षतेखाली SIT नेमली जाईल आणि याच्या मुळाशी सरकार जाईल. एवढ्या सहजासहजी हा विषय सरकार सोडणार नाही, कारण दोन महत्वाच्या नेत्यांच्या संदर्भातले उल्लेख त्याच्यामध्ये आहेत आणि त्यामुळं अत्यंत गांभीर्यानं आणि अत्यंत सखोलपणानं या SIT मार्फत चौकशी केली जाईल आणि जे कोणी याचे मूळ सूत्रधार आहेत त्यांना देखील याच्यामध्ये शोधून काढलं जाईल.